आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील LPG gas ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी पेट्रोलियम कंपनी BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आता आपल्या देशभरातील सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ग्राहकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी BPCL pure for sure या नावाने एक नवीन सुविधा लवकरच लॉन्च करणार आहे. या नवीन सुविधेद्वारे आता ग्राहकांना वेळेवर योग्य व अचूक वजनाचे सील प्रूफ व QR code असलेले गॅस सिलेंडर घरपोच मिळणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरची कोणत्याही प्रकारची चोरी करण्याच्या उद्देशाने छेडछाड करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व गॅसच्या काळ्या बाजाराला देखील आळा बसणार आहे. यात QR code मध्ये सिलेंडर संबंधित सर्व माहिती असणार आहे. ही माहिती ग्राहकांना आपल्या मोबाईल फोनवर मिळवता येणार आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने म्हणजेच BPCL ने सांगितले की प्युअर फॉर शुअर या सुविधेअंतर्गत ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसवले जाणार आहे. यात QR code असेल. हा QR code scan केल्यावर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. यामध्ये सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट म्हणजे सुरक्षा चाचणी झाली आहे किंवा नाही, झाली तर कधी झालेली आहे, सिलेंडर घरपोच देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कळणार आहे. ही नवीन सेवा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गोवा येथे आयोजित IEW 2024 मध्ये सुरू केली आहे. आता दुसरी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे केंद्र सरकार LPG gas ग्राहकांना दिलासा देण्याच्या तयारीत आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला घरगुती LPG gas सिलेंडरवर आणखी सूट मिळण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेला लोकसभा निवडणुकीआधी महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले जात आहे. मिंटने दिलेल्या बातमीनुसार मोदी सरकारकडून गॅस सिलेंडरवर मिळणारी सबसिडी पुन्हा एकदा वाढविण्यावर विचार करण्यात येत आहे. त्यामुळे देशातील सर्व LPG ग्राहकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकार PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील ग्राहकांना अर्थात लाभार्थ्यांना एका वर्षात 12 घरगुती गॅस सिलेंडरवर 300 रुपये प्रति गॅस सिलेंडरच्या दराने सबसिडी देते. देशाची राजधानी दिल्लीमध्ये घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या 903 रुपये एवढी आहे. मात्र देशभरातील PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका सिलेंडरवर 300 रुपये सबसिडी सरकारकडून दिली जाते. त्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त 603 रुपयांना मिळत आहे. एवढेच नाही तर केंद्र सरकार सर्वसामान्य ग्राहकांसाठी देखील घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याची शक्यता आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेला मुदतवाढ. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडे झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष 2023-24 आणि 25-26 या वर्षात देशभरात एकूण 75 लाख फ्री म्हणजे मोफत LPG gas connection देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. या पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा म्हणजेच मोफत गॅस कनेक्शन योजनेचा ज्यांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी अर्ज करण्यासाठी www.pmuy.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. तुम्हाला ज्या कंपनीचा सिलेंडर हवा आहे त्याची निवड केल्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.